नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सध्या सर्वात मोठा मुद्दा हा आहे की डबल फॉर्म चालणार का? सर्व विद्यार्थी मित्रांचे प्रश्न येत आहेत की सर डबल फॉर्म चालणार का? मागच्या भरतीमध्ये आम्ही एक फॉर्म भरला व काही कारणामुळे किंवा एका मार्कमुळे आमचे त्या ठिकाणी रिझल्ट गेला. ज्या विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरले ते मागच्या वर्षी चालले व त्यांचे रिझल्टसुद्धा आले. आम्ही जर डबल फॉर्म भरला असता तर आमचंसुद्धा त्या ठिकाणी सिलेक्शन झालं असतं. पण यावर्षी फॉर्म चालत आहेत का? काही यामध्ये होणार का? व डबल फॉर्म नाही चालले किंवा चालले या संदर्भात काही अपडेट आहे का? तर मित्रांनो, यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. डबल फॉर्मबद्दल प्रत्येक अपडेट, प्रत्येक माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. यामध्ये काय काय पॉसिबिलिटी आहेत, तुम्हाला डबल फॉर्म भरता येणार का, काही दुरुस्ती करून किंवा काही बदल करून फॉर्म भरता येईल का व भरल्यानंतर त्यामध्ये काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना, या सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. व मित्रांनो, आपण जर Maharashtra Khaki या चॅनलवर पहिली वेळेस आला असेल, हा व्हिडिओ पहिली वेळेस बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून मित्रांनो या चॅनलवर पोलीस भरती संदर्भात येणारा प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. याआधी मित्रांनो आपण आउट ऑफ ग्राउंड कसा करायचं या संदर्भात सुद्धा सांगितलेलं आहे व ग्राउंड कधीपासून चालू होतील, काय काय पॉसिबिलिटी आहे त्या संदर्भात सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. चॅनलवर जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. व मित्रांनो या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, मागच्या वर्षी डबल फॉर्म टाकू नका म्हणून त्यांनी सांगितलेले होते, तरीसुद्धा खूप विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म टाकून त्यांचे वेगवेगळ्या ठिकाणी ग्राउंड मारून ज्या ठिकाणी जास्त ग्राउंड आलेले त्या ठिकाणी एक्झामला जाऊन त्यांचे रिझल्ट आले व काही विद्यार्थ्यांनी फक्त घाबरून की बाबा डबल फॉर्म टाकल्यास उमेदवारी रद्द होईल या कारणाने एकच फॉर्म टाकला व काही दुखापतीमुळे किंवा काही कारणामुळे किंवा घाबरून काही विद्यार्थ्यांचे ग्राउंड आले नाही व एकच फॉर्म असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांचे सिलेक्शन हुकले. जर त्यांचे डबल फॉर्म असले असते तर त्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी कॉन्फिडन्सने ग्राउंड मारला असतो, त्यांचे सिलेक्शन झालं असतं. या कारणामुळे खूप विद्यार्थी मागच्या वेळेस त्यांचे रिझल्ट राहिले. व मित्रांनो, आता यावर्षी डबल फॉर्म भरता येत नाही. त्यांनी कडक नियममध्ये सांगितलेले आहे की डबल फॉर्म भरल्यास उमेदवारी रद्द होईल व डबल फॉर्म भरता येणारच नाही. कारण मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी बघू शकता तुम्ही, जेव्हा आपण मागच्या वर्षी फॉर्म भरला तेव्हा email ID, mobile number आणि पासवर्ड, त्यानंतर आपलं संपूर्ण नाव व देवनागरी लिपीमध्ये आपलं नाव टाकण्यासाठी ऑप्शन होते व त्यानंतर तुम्ही मेल आहात का फिमेल या संदर्भात सुद्धा त्या ठिकाणी फक्त ऑप्शन होतं. त्यानंतर कॅप्चा टाकून लॉग इन ID, त्यानंतर आपली रजिस्ट्रेशन ID तयार व्हायची. त्यानंतर ओपन करून आपण त्या ठिकाणी फॉर्म भरू शकत होतो व सेम पुन्हा एकदा नवीन ईमेल ID व नवीन फॉर्म टाकू शकत होतो मोबाईल नंबर एक्स्ट्रा टाकून. पण मित्रांनो, आता यावर्षी बघू शकता तुम्ही, सर्व माहिती मागच्यासारखीच आहे, फक्त यामध्ये आधार कार्ड टाकण्यासाठी ऑप्शन दिलेलं आहे. व मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आधार कार्ड टाकणे कंपल्सरी केलेले आहे. ज्या ऑप्शनवर मित्रांनो रेड मार्क असतो तो कंपल्सरी असतो, त्या ठिकाणी ती माहिती भरणे अनिवार्य असते. तुम्हाला ती माहिती भरल्याशिवाय समोर जातच नाही. त्यामुळे आता हा आधार कार्ड नंबर टाकल्यानंतरच तुमचं रजिस्टर कंप्लीट होईल. त्यानंतर तुम्हाला मेल IDवर व मोबाईल नंबरवर तुम्ही जो ID व पासवर्ड टाकलेला ते त्या ठिकाणी तुम्हाला येईल. त्यानंतर तुम्हाला लॉग इन ID व पासवर्ड टाकून समोरचे जे फॉर्म चालत आहेत ते भरता येईल. मित्रांनो, आता आपण फॉर्म यामध्ये काही बदल करून भरता येईल का हे आपण समोर बघू. त्याआधी मित्रांनो, कोणकोणत्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायला चालणार आहेत. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला SRPFला एक फॉर्म टाकता येईल. ते तुम्ही सर्व गटात मिळून कोणत्याही ठिकाणी एक फॉर्म तुम्ही SRPFमध्ये टाकू शकता, त्याच ईमेल ID व पासवर्ड ID password log in करून. त्यानंतर मित्रांनो, तुमच्याकडे बँड सर्टिफिकेट असेल तर तुम्ही बँड्समॅनला एक फॉर्मसुद्धा टाकू शकता. व मित्रांनो, तुम्हाला जर सर्टिफिकेट पाहिजे असेल तर तुम्ही खालील नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सर्टिफिकेट तुमच्या ॲड्रेसवर भेटून जाईल. पण मित्रांनो, यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या कुठेही सेंटर असेल, कुठेही तुम्ही जाऊन शिकू शकता. तुम्हाला शिकावंच लागेल, कारण ग्राउंड झाल्यानंतर याचं प्रॅक्टिकल होतं, त्यामध्ये तुम्हाला पासिंग फक्त त्याच्यात क्वालिफाय करतात. पास झाले तर तुम्ही लेखीसाठी समोर पात्र राहणार. मित्रांनो, यामध्ये बँडमध्ये तुम्हाला काहीतरी त्यांचे जे वाद्य विचारतील त्या संदर्भात माहिती पाहिजे, तुम्हाला माहिती असायला हवी. व एक गाणं कोणत्याही देशभक्तीवर किंवा दुसरं कोणतंही गाणं जे सांगतील, तुम्हाला जे ऑप्शन देतील त्यातून तुम्हाला वाजवता आलं पाहिजे. यासाठी मित्रांनो, बँड सर्टिफिकेट पाहिजे असेल तर तुम्ही खालील नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला समोरची माहिती भेटून तुमचं सर्टिफिकेट तुम्हाला भेटून जाईल कुरिअरने. यानंतर मित्रांनो, जेल पोलीससुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. कोणत्याही सगळ्या जागा मिळून तुम्ही व्यवस्थित चेक करा, तुमची कॅटेगरीची जागा आहे का, किती जागा आहेत, कॉम्पिटिशन कोणत्या ठिकाणी काय कसं, या सगळ्या तुम्ही व्यवस्थित बघूनच फॉर्म भरा. त्यानंतर हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, चौथा फॉर्म. यानंतर चौथा फॉर्म तुम्ही टाकू शकता मित्रांनो चालकला. तुमच्याकडे जर ड्रायव्हिंग लायसन असेल, यामध्ये तुमच्याकडे फक्त लर्निंग लायसन असेल तर तुम्ही त्या ठिकाणी चालणार नाही मित्रांनो. व्हॅलिड लायसन पाहिजे तुमच्याकडे, ओरिजिनल लायसन या ठिकाणी पाहिजे, फक्त लर्निंग लायसनवर फॉर्म भरता येणार नाही. व सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाचवा फॉर्म मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाचवा फॉर्म तुमचा चालणार आहे. यामध्ये बघा, सिटी पोलीस व ग्रामीण पोलीस आणि मित्रांनो लोहमार्ग या तिघां मिळून तुम्ही एक कोणताही फॉर्म भरू शकता. तुम्ही जर मुंबई पोलीसला फॉर्म भरला, त्या ठिकाणी जागा आहेत, तर मित्रांनो सगळ्या महाराष्ट्रात मिळून तुम्ही कुठेही लोहमार्गाला किंवा सिटी किंवा ग्रामीणला कुठेही फॉर्म भरू शकणार नाही. तुम्ही जर एखाद्या ठिकाणी लोहमार्गाला फॉर्म भरला तर उरलेल्या ठिकाणी कुठेही तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही मित्रांनो.
व तुम्ही एखाद्या ठिकाणी सिटीला फॉर्म भरला तर अदर ठिकाणी कुठेही तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरता येणार नाही. त्यामुळे मित्रांनो, हा फॉर्म एकदम व्यवस्थित तुमच्या जागा बघून, कॉम्पिटिशन बघून फॉर्म भरा, कारण तुम्हाला सिटी, लोहमार्ग आणि ग्रामीण पोलीस मिळून एकच चान्स आहे. तुम्ही जर यामध्ये एखाद्या ठिकाणी कॉम्पिटिशनमध्ये गेला, तुमचं 43चा ग्राउंड आलं, 45वर मेरिट लागलं चुकून, तर त्या ठिकाणी तुम्ही यामधून डायरेक्ट बाद होणार. त्यामुळे कॉम्पिटिशन कुठे जास्त असेल कुठे नाही हे बघूनसुद्धा तुम्ही व्यवस्थित फॉर्म भरा व बाकी ठिकाणी तुम्ही व्यवस्थित फॉर्म भरू शकता. मित्रांनो, आता यामध्ये काही बदल करून फॉर्म भरता येईल का? फक्त एकच चान्स आहे मित्रांनो, तुम्ही आधार कार्ड थोडाफार एक अंक चेंज करून त्यामध्ये फॉर्म भरू शकता, पण यामध्ये रिस्क फॅक्टर खूप जास्त आहे मित्रांनो आणि हे करू नका. कारण पहिली गोष्ट, तुमचे बोर्ड सर्टिफिकेट, मार्कशीट नंबर वगैरे समोर असतील, त्यामुळे ते एकदा क्रॉस चेक त्यांनी केले, फक्त आधार कार्ड नंबर चेंज केलेला आहे, चुकीची माहिती भरलेली आहे, यामुळे तुमचा सगळा फॉर्म रद्द होऊ शकतो. एखाद्या वेळेस तुम्ही जे 5 फॉर्म भरले व दुसरी याच्यातून फॉर्म भरले तर मित्रांनो हे आधीचे फॉर्म आणि ते नंतरचे फॉर्म मिळून तुमची उमेदवारीसुद्धा कॅन्सल होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला एकाही ग्राउंड मारता येणार नाही. हे खूप मोठा रिस्क आहे मित्रांनो. पण एखाद्या वेळेस तुमचं फक्त एक नंबर चुकलेला आहे, समजा तुमचा आधार कार्डचं 1 2 3 4 5 स्टार्टिंगचं आहे, 5च्या जागी तुम्ही 6 टाकलं तर फॉर्मचं तुमचं सबमिट होईल. पण त्यानंतर मित्रांनो तुम्ही जेव्हा यामध्ये मित्रांनो जेव्हा तुम्ही ग्राउंडच्या आधी डॉक्युमेंट चेकिंग होईल तुमची, त्यामध्ये तुमचं आधार कार्ड बघितल्यानंतर व त्यामधील नंबर व फॉर्मचा नंबर जर चेंज आहे, यामुळे मित्रांनो तुमचा उमेदवारी त्या ठिकाणी सुद्धा रद्द होऊ शकते. फक्त त्या ठराविक ग्राउंडपुरतं तुम्ही डबल फॉर्म भरला, समजा तुम्ही सुरुवातीच्या फॉर्ममध्ये किंवा सुरुवातीच्या ईमेल IDवरून मुंबईला फॉर्म भरला, त्यानंतर मित्रांनो तुम्ही दुसऱ्या ईमेल IDवरून ठाण्याला फॉर्म भरला, तर ठाण्याच्या ग्राउंडच्या वेळेस तुमचे डाटा चुकीचा भरला, यामुळे सुद्धा फक्त ठाण्याचं सुद्धा त्यामध्ये तुम्हाला उमेदवारी त्या ठिकाणी तुमचं ग्राउंड तुम्हाला मारता येणार नाही, तुम्हाला अपात्र करतील किंवा एखाद्या वेळेस समजून घेतील की चुकून झालं असेल. पण हा मित्रांनो तुम्ही जेव्हा आधार कार्ड नंबर चेंज करणार तेव्हा दुसरा तुम्ही जे आधार कार्ड नंबर चुकीचा टाकलेला आहे, एखाद्या वेळेस ते दुसऱ्या उमेदवाराचं असू शकतं किंवा दुसऱ्याचं आधार कार्ड त्या ठिकाणी ते असणार, त्यामुळे सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यामुळे हे चुकीचे काही करू नका, हे खूप रिस्क आहे मित्रांनो. यामध्ये तुमचं आयुष्यसुद्धा म्हणजे ही भरती तुमच्या हातातून जाऊ शकते फक्त काही चुकीचं केल्यामुळे. यामुळे मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत याबद्दल काहीही माहिती आलेली नाही की दुसरा काही ऑप्शन आहे का फॉर्म भरण्यासंदर्भात. व मला तर वाटते, पर्सनली वाटते मित्रांनो, यावर्षी डबल फॉर्म चालणार नाही. मागच्या वर्षी काही उमेदवारांनी फक्त एक एक फॉर्म टाकल्यामुळे त्यांचे सिलेक्शन राहिले व यावर्षी तुम्हाला एकच फॉर्म टाकता येणार आहे. त्यामुळे खूप जिल्ह्यांची जागा मित्रांनो कॉम्पिटिशन कमी असल्यामुळे मेरिट खालीसुद्धा जाईल व एकाच जिल्ह्यामध्ये जास्त फॉर्म गेल्यामुळे त्या ठिकाणी मेरिट जास्तसुद्धा जाणार मित्रांनो. त्यामुळे फक्त जागा जास्त आहेत म्हणून फॉर्म भरू नका. तुमची क्वालिटी चांगली असेल, कमी जागा असतील त्या ठिकाणी सुद्धा काही फॉर्म भरून बघा.
त्यामध्ये तुमचे 41 किंवा 42 43 सुद्धा ग्राउंड असेल तरी तुमचं त्या ठिकाणी समोरच्या प्रोसेसमध्ये सिलेक्शन होईल मित्रांनो. तुम्ही लेखीसाठी त्या ठिकाणी बसणार. त्यामुळे सर्व गोष्टी बघूनच फॉर्म भरा, कारण एक फॉर्म एक ग्राउंड, 2-3 ग्राउंड मारले की तुमचं या ठिकाणी भरती संपून जाईल मित्रांनो. अजून काही अपडेट असेल तर समोरच्या व्हिडिओमध्ये टाकण्यात येईल. व मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील, काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून सांगा. तुमच्या त्या डाऊटचं, तुमच्या त्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी तुम्हाला भेटेल. व मित्रांनो, आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी कमेंट सेक्शनमध्ये लिंक दिलेली, त्यावर क्लिक करून आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे. त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी 40,000 जम्बो नंतर आता 45,000 जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये अनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये QR code दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो QR code scan केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल मित्रांनो. डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे मित्रांनो. प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक QR code आहे, त्या QR code scan करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता मित्रांनो. हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे मित्रांनो. जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना 40,000 जम्बो किंवा 45,000 जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील मित्रांनो. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.